नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कवितांच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नोव्हेंबर महिना म्हटला की एका थोर कवींची आठवण आल्याशिवाय राहत नाही आणि ते म्हणजे लोककवी मनमोहन नातू. आपल्या सगळ्यांना त्यांची एक कविता खूप आवडलेली आहे, जी मला तर वाटतं आपल्यापैकी अनेकांना पाठसुद्धा असेल. तर ती कविता मी आज सादर करणार आहे, कारण 11 नोव्हेंबर हा लोककवी मनमोहन यांचा जन्मदिवस आणि त्यांची जयंती आलेली असताना त्यांच्या स्मृतीला वंदन करून त्यांची एक आपल्याला सर्वांना आवडलेली कविता मी आधी सादर करते. कळलंच असेल तुम्हाला कुठली ते, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयीची ही कविता आहे. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यांमधला कैदी, माझे नि तुझे व्हायाचे ते सूर कसे संवादी. माझ्यावर लिहिती गीते या मंद समीरण लहरी, माझ्यावर चित्रित होते गरुडाची गर्द भरारी. जड लंगर तुझिया पायी, तू पीस कसा होणार, माझ्याहून आहे योग्य भूमीला प्रश्न विचार. आभाळ म्हणाले नाही, भूमीही म्हणाली नाही, मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही. पापण्यात जळली लंका, लाह्यांपरी आसू झाले, उच्चारून होण्याआधी उच्चाटन शब्द आले. दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरली, मी कागद झाले आहे चल लिही असे ती वदली, मी कागद झाले आहे चल लिही असे ती वदली. लोककवी मनमोहन यांच्या स्मृतीला वंदन करून ही त्यांची कविता आज आपल्यासाठी सादर केली. आता मी सादर करणार आहे माझी उद्धव या मात्रावृत्तातली कविता. उद्धव हे मात्रावृत्त एकूण 14 मात्रांची ओळ असलेलं आहे आणि त्याची खंडरचना आहे 2+8+4. उद्धव या मात्रावृत्तातल्या अगदी आपल्या अलीकडच्या लोकप्रिय कवी संदीप खरे यांच्याही काही कविता आहेत. एक आठवण करून देते माझी कविता सादर करण्यापूर्वी. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेधसुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही, ही कविता. तसंच त्यांचीच दुसरी, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो, या कविता उद्धव या वृत्तातल्याच आहेत.
आपल्या आजूबाजूची परिस्थिती सध्याची बघताना बऱ्याच वेळा खूप संभ्रमित अवस्था होते. खरं काय, खोटं काय, कुणावर विश्वास ठेवावा, नेमकं काय करावं असं कळेनासं होतं. तर अशा संभ्रमाच्या अवस्थेत मनात आलेले विचार मी माझ्या या कवितेतून आपल्यासमोर मांडते आहे. उद्धव या मात्रावृत्तातली ही कविता ऐका. संचार फुलांचा तेथे दगडांनी का मिरवावे, संचार फुलांचा तेथे दगडांनी का मिरवावे, चांदीच्या नक्षत्रांना कथिलाचे मोल मिळावे. माजले दांडगे इतके दुबळ्यांना वाली नाही, माजले दांडगे इतके दुबळ्यांना वाली नाही, खोट्याची दुनिया सारी सत्याला किंमत नाही. संदिग्ध येथल्या वाटा भ्रम पसरित जाणाऱ्यांच्या, डोळ्यांना दिसते काही पण कथा वेगळ्या त्यांच्या. बंदिस्त मनांची दारे, बंदिस्त मनांची दारे विश्वास कसा ठेवावा, मार्गस्थ होत जाताना कोणाचा हात धरावा. अस्वस्थ खोल रुतलेल्या जाणीवा उफाळून येता, अस्वस्थ खोल रुतलेल्या जाणीवा उफाळून येता, सूर्याच्या उदयासाठी थांबणे कशाला आता. लावून दीप छोटासा तम दूर जरा सारावा, लावून दीप छोटासा तम दूर जरा सारावा, एक एक पावला पुरता मी मार्ग असा शोधावा, एक एक पावला पुरता मी मार्ग असा शोधावा. उद्धव या अतिशय सुंदर लय असलेल्या मात्रावृत्तातली ही कविता आपल्याला कशी वाटली नक्की सांगा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.